CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वीर बजरंग क्रीडा मंडळातर्फे गुरुपूजन संपन्न. कामठी तालुक्यातील आजनी या गावातील संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या वीर बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीने नुकतेच रविवारी दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी मंडळाच्या क्रीडा मैदानाचा व गुरुपूजनाचा कार्यक्रम पार पडला. मंडळांनी गुरुस्थानी असलेले खुशालभाऊ विघे, मार्गदर्शक मंडळातील मोतीरामजी विघे, भैयालालजी चमेले, एकनाथ महल्ले, पोलीस पाटील बळवंतराव रडके, उपसरपंच हेमराज दवंडे, शेषराव नरनवरे, शेषराव माणी, बंडू फुकट, सुरेश विघे, अशोक गिर्रे, सदानंद नांदुरकर, रामहरी कडू, बेनीराम विघे, मनोज चेमले, नरहरी लाडस्कर, गोपीचंद पाटील, शेषराव पारेकर, शांताराम जांभुळे, खुशाल येलेकार, बापू भोयर, आशिष रडके, श्रीकांत लोहकरे, नितीन ढोले, अनिकेत इंगोले आदींच्या शुभ हस्ते श्री हनुमान प्रतिमा व मैदानाचे पूजन केल्यानंतर खेळाडूंनी प्रार्थना म्हटली. मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू रवींद्र रडके यांनी विशेष मार्गदर्शन केले, तर गुरुस्थानी असलेले खुशालभाऊ विघे यांनी मुलांनी प्राथमिक व निर्व्यसनी राहून मेहनत घेतल्यास यश नक्की मिळेल असं म्हटलं. सूत्रसंचलन कवी लीलाधर दवंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंडळाचे उत्कृष्ट खेळाडू अमोल लोहकरे यांनी केले. या प्रसंगी नुकतेच पोलीस भरतीत यश प्राप्त करणाऱ्या मंडळांचे खेळाडू अंकित कडू यांचे अभिनंदन पर स्वागत करण्यात आले, तर मंडळाला नेहमी निस्वार्थ भावनाने सहकार्य करणारे दिवंगत गजानन मामू गोमकार यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीरित्यासाठी वीर बजरंग क्रीडा मंडळाच्या आजी माजी सर्व खेळाडूंनी विशेष परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.